जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव सहा एप्रिल दोन हजार एकोणीसचे. सुरुवातीला पाहूयात राजुरा, आवक आहे दोनशे वीस क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव आहे सहा हजार तीनशे रुपये. manvatचे बाजारभाव पाहूयात, आवक आहे तीन हजार क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार तीनशे बावन्न रुपये. किल्ले धारूरचे बाजारभाव पाहूयात, आवक आहे पाचशे अठरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार पाच रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.